समृद्धी महामार्गावर पालखेड गोळवाडी शिवारात भरधाव कारने अचानक पेट घेतला. सुदैवाने या घटनेमध्ये कुठलीही जीवितहानी झालेली नाहीये. या घटनेबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार छत्रपती संभाजीनगरला जात असलेल्या भरधाव कारला शनिवार रोजी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास पालखेड गोळवाडी शिवारात अचानक आग लागली. आग लागल्याचे समजताच गाडीतील प्रवासी हे तात्काळ खाली उतरले.
I twenty ती
यामुळे सुदैवाने या घटनेत कुठलीही जीवितहानी झालेली नाहीये.
I ten आहे का?
मात्र या घटनेत गाडी जळून खाक झाली आहे.
ती पेटली होती पुरीच.
हम्म.
त्याच्यातले कार्यकर्ते का काय मग?
पाठीमागे.
मागं नव्हते का उभे?
स्कॉर्पिओ जवळ जाऊन थांबले नाही ते.
नाही, स्कॉर्पिओ गेली ती.
नाही नाही, मागं.
हम्म. सीएनजी पेटू लागले.
गडा पकडली असती. काहीच नाही मग त्याला. गॅस नाही, काही नाही, काही नाही लावायला त्याला. काहीच नाही त्याला. भिजवायला का? भिजवायला काहीच नाही मग त्याला.